Madha Loksabha निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत काल राज्यातील 11 मतदारसंघात मतदान झालं. त्यात एका कांदा उत्पादक शेतकऱ्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. या व्हिडिओत हा शेतकरी ईव्हीएमवर कांदा ठेवतो आणि नंतर एका विशिष्ट पक्षाचं बटन दाबतो. त्याची ही कृती केंद्राच्या कांदा निर्यात बंदी विरोधात असल्याचं मानलं जात आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारनं काही महिन्यांपूर्वी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. त्यानंतर कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली. पर्यायानं त्याचा फटका राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. शेतकऱ्यांनी केंद्राकडे अनेकदा आपला निर्णय मागे घेण्याची विनंती केली, पण सरकारनं निर्यात बंदीचा निर्णय मागे न घेता त्याची मुदत वेळोवेळी वाढवली. यामुळे शेतकरी चांगलेच संतापले होते. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या ऐन तोंडावर सरकारनं कांदा निर्यात बंदी मागे घेतली. या निर्णयाचा शेतकऱ्यांना काही अंशी फायदा होणार असल्याची शक्यता असली तरी त्यांचा सरकारवरील रोष मात्र कमी झाला नाहीये. असेच दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.